नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेबद्दल तुम्हा सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरीचा पुढील हप्ता कधी जमा होणार आहे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. त्याचा जो काही जी आर आलेला आहे व कोणत्या जिल्ह्यात नमोचा हप्ता इथं जमा होणार आहे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे व कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. सर्वप्रथम आपण जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू करून घेऊया. तर यामध्ये जी काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आपण सुरू करून घेऊ. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. तर इथं नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शासकीय खर्चासाठी त्याचप्रमाणे इथं पंधरा पॉईंट पस्तीस कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत दोन हजार पंचवीस आणि सव्वीस करिता यासाठी या संदर्भात हा जो काही जी आर इथं आलेला आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही या जिल्ह्यांमध्ये डीबीटीच्या माध्यमातून याचे जे काही पैसे आहेत ते यांच्या आधार बँक खात्यामध्ये इथं जमा होणार आहेत. तर इथं जे की सर्व शेतकरी बांधवांनी इथून चेक करून घ्यायचं आहे की यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही. तर इथं जे की संपूर्ण जे की पी एम किसानचे पात्र शेतकरी आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता देखील इथं जमा होणार आहे. तर यामध्ये जे की जिल्ह्यांची यादी आपण इथून चेक करणार आहोत. तर यामध्ये संपूर्ण जिल्हे कोणकोणते आहे ती इथं चेक करणार आहोत जे की नमो शेतकऱ्यांसाठी. तर यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील आता बहुतांश शेतकरी यामधून अपात्र ठरलेले आहेत. तर या शेतकऱ्यांना नमोचा हप्ता इथे दिला जाणार नाही. जे की पुढील हप्ता पुढील हप्ता कधी जमा होणार आहे हे सुद्धा आपण इथं व्हिडिओच्या शेवटला सांगणार आहे. तर आता मुंबई विभागामध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग तर सात जिल्हे इथंच झालेले आहे. तर आता त्यानंतर पुणे विभाग, त्यामध्ये पुणे आहे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर तर अशा जे काही जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. त्यानंतर नाशिक विभाग, नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार आणि जळगाव. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, उस्मानाबाद म्हणजे धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड तर असे जे काही यामध्ये जिल्हे आहेत. त्यानंतर अमरावती विभाग, तर त्यामध्ये अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ. त्यानंतर नागपूर विभाग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली तर असे जे काही जिल्हे यामध्ये आहेत. तर आता नमोचा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या आधार बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा जो काही हप्ता आहे ते पुढील हप्ता तुमच्या खात्यामध्ये येत्या तीन ते चार दिवसाच्या तुमच्या डीबीटी खात्यामध्ये ज्या त्याआधी पी एम किसानचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल, त्यानंतर पी नमोचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून यावेळेस पी एम किसान आणि नम नमो शेतकरीच्या निधीमध्ये जी काही मागोपुढे झालेली आहे तो हप्ता पी एम किसानचा आपल्याला आधीच मिळायला लागत होता, परंतु तो कालावधी थोडासा जे काही लेट झालेलं आहे. तर आता पी एम किसानचा हप्ता कधी जमा होणार आहे यावरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. तर या जिल्ह्यात नमोचा हप्ता येथे चार ते पाच दिवसाच्या तुमच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा होणार आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी नमो शेतकरी योजनेबद्दल गुड न्यूज आहे. तर या जिल्ह्यांमध्ये नमोचा हप्ता डीबीटीच्या माध्यमातून जमा होणार आहे. Thank you.